नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ही अंड्याची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. 3 अंडी घेतलेली आहेत मी आणि हा एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. ह्या अंड्याचं कालवण मी जे बनवणार आहे ना, याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही, काय नाही, फक्त कांदा आणि लसूण याच्यामध्येच केलेलं कालवण आहे हे. तर व्हिडिओ खरंच नक्की बघा तुम्ही शेवटपर्यंत. अशा प्रकारे कांदा आपण बारीक कट करून घ्यायचा आहे. आता कढई तापलेली आहे, एक पळी तेल घालते कढईमध्ये. थोडंसं जिरं टाकायचं, नंतर हा ठेचलेला लसूण टाकायचा, नंतर कांदा टाकायचा बारीक चिरलेला. लसणाने खरंच खूप छान चव लागते. कांदा व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घ्यायचा, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. कांदा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकायची, धना पावडर, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला 1.5 चमचे घालते मी. मसाले सगळे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे सगळं परतून झाल्याच्या नंतर आपण ही अंडी फोडून त्याच्यामध्ये टाकायची आहेत आणि त्यावेळी गॅस आपण बारीक करायचा आहे, कारण कांदा करपू शकतो ना. आता गॅस फुल केलेला आहे आणि हे मी अंडी टाकलेली आहेत ना, ती सगळीकडे पसरवून घेणार आहे. आपण ऑमलेट कसं करतो सेम त्याच पद्धतीने पाहू शकता. आता हे पलटी करायचं आहे, पण हे पूर्ण पलटी होणार नाही, याचे तुकडेच होणार आहे, कारण हे कढईमध्ये आहे. आपल्याला दोन्ही साईडने ते भाजून घ्यायचे व्यवस्थित. व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपल्याला रस्सा किती हवा त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं अजून पाणी घालते. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहे.
कालवणाला उकळी पण आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आपलं अंड्याचं कालवण वेगळ्या पद्धतीचं तयार आहे, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.